आज आपण नाश्त्याचा एकदम वेगळा प्रकार कर करणार आहोत जो पारंपरिक आहे, शक्यतो कोकणामध्ये केला जातो. तर तांदळाची ताकातली उकड आज आपण करणार आहोत. तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे एक वाटी आणि याच वाटीने मोजून मी ताक घेतलेलं आहे. मिरची, हिंग, मोहरी, हळद, थोडीशी चवीला साखर, जिरे, मीठ आणि हे आलं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे आणि पाणी घेतलेलं आहे, कारण नुसती जर तांदळाची उकड ताकात केली तर ती आंबट होऊ शकते, म्हणून आपण थोडंसं पाणी देखील वापरणार आहोत. पहिल्यांदा आता आपण तांदळाचं पीठ आहे ते आपण बाउलमध्ये घेतो. त्याच्यामध्ये जे ताक घेतलेलं आहे आपण ते मिक्स करणार आहोत. आपण आता हे मिक्स करून घेऊया. आणि तांदळाचं पीठ ज्या वाटीने घेतलं त्याच वाटीने मी पाणी पण यात घालणार आहे. एक वाटी पाणी घालणार आहे. आता यामध्येच मी मीठ घालतेय, चवीनुसार मीठ, साखर, थोडीशी कोथिंबीर, आणि हळद. आता उकड करताना समजा उकड थोडी घट्ट झाली तर आपण परत थोडंसं पाणी यात घालणार आहोत. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतेय. त्याच्यामध्ये आता मोहरी आणि जिरे, हिंग एक अर्धा चमचा. मोहरी तडतडायला लागली, आपण मिर दोन मिरचीचे मोठे तुकडे मी घेतलेत. आलं आणि लसूण, आणि आता यामध्ये घालणार आहोत आपण ही तांदळाच्या पिठाचं मिश्रण. आता आपण हे छान हलवून घेऊया. आता हे थोडंसं घट्ट व्हायला लागलं आणि असं वाटलं की पाणी कमी पडतंय, तर एक तर तुम्ही ताक घाला किंवा मग पाणी. आता मी हे सारखं हलवतीये कारण मग ते खाली लागू शकतं. आता उकड थोडी घट्ट व्हायला लागली तेव्हा मग मी सारखी हलवतीये कारण मग त्याच्या गठुळ्या तयार होतात. एक वाटी तांदळाच्या पिठाला दोन वाटी ताक आणि दोन वाटी पाणी एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता आपल्याला ही उकड फार घट्ट नाही करायची कारण गार झाल्यावरती अजून खूप घट्ट होते, म्हणजे थोडंसं पातळ असतानाच गॅस बंद करणार आहे मी. आता छान उकड शिजली आहे. आता तांदळाची उकड आपली तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते. मस्तपैकी तांदळाची ताकातली उकड आता आपली तयार झाली आहे. आता ही खायची कशी, तर ही डिशमध्ये घेतल्यानंतर याच्यामध्ये आपलं कच्चं तेल थोडं घालायचं, एक चमचा, त्याच्यामुळे याची टेस्ट खूप छान येते आणि मस्तपैकी आपली आजची डिश तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स देऊन नक्की सांगा. तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.